पण आपला पुढचा प्रश्न, एक सामना एकूण अर्धा तास चालतो. अर्धा तास म्हणजे किती मिनिटं रे? 30 मिनिटं. सामन्याच्या वेळेचा 1/10 काळ टाइम आउट साठी देण्यात येतो, तर टाइम आउट किती मिनिटाचा आहे? मग 30 मिनिटं, अर्धा तास म्हणजे किती? 30 मिनिटं. आणि विचारलंय टाइम आउट किती मिनिटाचा असतो, 30 मिनिटं घेतलेले, किती वेळ दिलाय? 1/10, 1/10. मग आता जर आपल्याला टाइम दिला 1/10, आपण जशा तसं लिहिलं है ना, म्हणजे 10 1 10, 10 3 30 आणि 3 गुणिला 1 3 1 3, म्हणजे टाइम आउट किती मिनिटाचा आहे मग? 3 मिनिटाचा. पर्याय नंबर आपला येतो बी. कसं सोडवायचं ते कळलं ना? सगळ्यात महत्वाचं काय करा माहितीये का, प्रश्न काय दिला हे प्रश्न व्यवस्थित वाचायचा. अर्ध उत्तर हे तुमचं प्रश्नामध्येच राहते, फक्त मांडणी करता आली पाहिजे.